नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक शाळेची शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनवतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. भाषिक अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या 100% अनुदानित असलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहेत. तर या ठिकाणी ही संस्था भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि महाविद्यालयाचे नाव आहे वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. 100% अनुदानित आणि ही संस्था 100% अनुदानित आहे. उच्च माध्यमिक विद्यालयातील खाली दिलेले रिक्त पदे भरणे आहे किंवा भरण्यात येत आहेत. जाहिरात पूर्व परवानगी पत्र जावक क्रमांक दिला आहे. शिक्षण उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांचे पत्र दिनांक 9 जानेवारी 2025 नुसार. अनुक्रमांक, पदाचे संवर्ग, प्रकार, पदसंख्या, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, संवर्ग, वेतन ऑब्लिक मानधन. अनुक्रमांक 1, पदाचे संवर्ग उच्च माध्यमिक सहशिक्षक शिक्षणसेवक, प्रकार अनुदानित, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MA B.Ed, इंग्रजी, अर्थशास्त्र. संवर्ग खुला, ओपनमधून जागा भरल्या जाईल. वेतन ऑब्लिक मानधन शासन नियमानुसार. अनुक्रमांक 2, पदाचे संवर्ग उच्च माध्यमिक सहशिक्षक शिक्षणसेवक, शिक्षणसेवकाची जागा आहे. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MA B.Ed, विषय आहे MAचा इतिहास, राज्यशास्त्र. संवर्ग खुला, वेतन ऑब्लिक मानधन शासन नियमानुसार. अनुक्रमांक 3, पदाचे संवर्ग प्रयोगशाळा सहाय्यक, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक सेवक, अनुदानाचा प्रकार अनुदानित, पदसंख्या एकूण दोन जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC विज्ञान पास, म्हणजे 12वी science pass, B plus MS CIT उत्तीर्ण. संवर्ग खुला, वेतन ऑब्लिक मानधन शासन नियमानुसार. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी दिनांक 27 जानेवारी 2025 रोज सोमवारला वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे मूळ कागदपत्रासह तसेच एक बंच झेरॉक्स प्रतसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने ठीक 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत या वेळेत उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनवतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे. मुलाखतीचा दिनांक आहे 27 जानेवारी 2025, वार येणार आहे सोमवार आणि मुलाखतीचे ठिकाण आहे वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह तसेच मूळ कागदपत्राचा एक झेरॉक्स बंचसह, झेरॉक्स बंचच्या प्रतसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वतःच्या खर्चाने ठीक 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत या वेळेत उपस्थित राहावे. आणि अध्यक्ष ऑब्लिक सचिव, रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनवतखेड बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. क्रमांक 2, 100% अनुदानित आश्रमशाळेची जाहिरात आहे. उच्च माध्यमिक आश्रमशाळा. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत 100% अनुदानित. स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगर द्वारा संचलित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा. आश्रमशाळेचे नाव आहे राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा. ॲड्रेस पत्ता वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 23/7/2024नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजेच शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देत आहेत किंवा आहोत, जाहिरात देत आहोत. तर या ठिकाणी उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहे. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये उच्च माध्यमिक शिक्षक किंवा शिक्षणसेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यात येत आहे. याकरिता ही जाहिरात आली आहे किंवा जाहिरात त्यांनी दिली आहे. पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक अर्हता, संवर्ग, माध्यम, शिकवण्याचे माध्यम, अनुदान प्रकार. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक, शिक्षणसेवक म्हणून कालावधी राहणार आहे या ठिकाणी. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता एक MSc B.Ed भौतिकशास्त्र, MSc physics B.Edची जागा आहे. किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. त्यानंतर पहा, खाली एक पद आहे MSc B.Ed रसायनशास्त्र, MSc B.Ed रसायनशास्त्र म्हणजेच MSc chemistry B.Ed, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. संवर्ग पहा, एक पद इमाव इतर मागासवर्गीय व एक पद भजक किंवा भजब. तर पहा, या ठिकाणी एक पद OBCसाठी आहे, अदर बॅकवर्ड क्लास, इतर मागासवर्गीय व एक पद भजक किंवा भजक अवेलेबल नसेल तर भजब. माध्यम मराठी, शिकवण्याचे माध्यम इंग्रजी, अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित. इन्फॉर्मेशन, सूचना. गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 25 जानेवारी 2025, वार शनिवार रोजी सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे की जे उमेदवार नोकरीची वाट पाहत आहे, त्यांना असं वाटत आहे की आपल्याला खरंच नोकरी मिळाली पाहिजे, जॉब मिळाला पाहिजे, तर अशा गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक असलेल्या मूळ दस्तावेजासह किंवा ओरिजिनल डॉक्युमेंटसह कागदपत्रांच्या, या ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतींसह, झेरॉक्स प्रतींसह स्वखर्चाने दिनांक 25 जानेवारी 2025, येणारा वार आहे शनिवार रोजी सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप 1, उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांसाठी. उमेदवारांनी प्रिपरेशन करून जायचं आहे. उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. 2, शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. शासनाच्या नियमानुसार वेतन व भत्ते या ठिकाणी मिळणार आहे. मुलाखतीचे स्थळ ठिकाण राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगर द्वारा संचलित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा. संपर्क क्रमांक 3 संपर्क क्रमांक संपर्क करण्यासाठी या ठिकाणी दिले आहेत. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. भारत विद्यालय सोसायटी, बुलढाणा F25 द्वारा संचालित भारत विद्यालय बुलढाणा 100% अनुदानित. हे महाविद्यालय, सॉरी, हे विद्यालय 100% अनुदानित आहे. भारत विद्यालय बुलढाणा. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांचे जाहिरात परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 14 जानेवारी 2025 अन्वये खालील पदे भरावयाची आहेत. तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता HSC पदवीधर ऑब्लिक पदवीधर NS sorry MSCIT. तर पहा, या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे 12वी किंवा पदवीधर, त्याचबरोबर MSCIT. पदसंख्या एकूण 2 पद किंवा 2 जागा. पदांचा संवर्ग म्हणजेच संवर्ग आहे, जातीचा संवर्ग किंवा प्रवर्ग खुला एक जागा, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग एक जागा, विजा एक जागा, ST एक जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान, 12वी विज्ञान, पदवीधर ऑब्लिक पदवीधर विज्ञान, एक पद. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव ग्रंथपाल. शैक्षणिक पात्रता HSC oblique पदवीधर 12वी किंवा पदवीधर, ग्रंथपाल शास्त्र, ग्रंथालयशास्त्र पदवी किंवा पदविका आणि एक पद आहे. शेरा सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतनश्रेणी शासन नियमानुसार राहील. तर शासनाच्या नियमानुसार दिलेल्या पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी ही राहणार आहे शासनाच्या नियमानुसार. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 म्हणजेच 3/2/2025 रोजी सकाळी 10 वाजता भारत विद्यालय, चिखली रोड, बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप: वरील चार पदापैकी सहाशय माप्र सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग एक पद एक जागा, विजा एक, ST एक या संवर्गातून एकूण तीन पदे भरण्यात येतील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, भारत विद्यालय सोसायटी, बुलढाणा. जाहिरात क्रमांक 4 पाहिजेत. परिवर्तन विद्याप्रसारक संस्था, धुळे संचलित विजाभज प्राथमिक आश्रमशाळा, शिंदखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे रिक्त पद भरणेबाबत शासन आदेश क्रमांक दिला आहे. इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालय, मुंबई आणि दिनांक दिला आहे 3/1/2025नुसार पद भरण्यास मान्यता मिळालेली आहे. त्यानुसार खालील पात्रतेच्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर संस्थेचे नाव आहे परिवर्तन विद्याप्रसारक संस्था, धुळे संचलित विजाभज विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रमशाळा आहे. ॲड्रेस आहे शिंदखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. या ठिकाणी रिक्त पद भरती करण्यात येत आहे आणि पदाचा तपशील या ठिकाणी दिला आहे. त्यानुसार खालील पात्रतेच्या उमेदवाराकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कामाठी, शैक्षणिक पात्रता SSC pass म्हणजे 10वी उत्तीर्ण. रिक्त पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरल्या जाईल. वेतन यस 15,000 ते 47,600 नुसार या ठिकाणी वेतन मिळणार आहे. किती वेतन मिळणार आहे या पदासाठी? यस 15,000 ते 47,600 रुपये यानुसार इथे वेतन मिळणार आहे या पदाला. इन्फॉर्मेशन सूचना, सर्वसाधारण अटी. 1. उमेदवाराचा स्वहस्ताक्षरातील अर्ज रोजगार महास्वयंवर नोंदविलेल्या मोबाईल क्रमांकासह. तर पहा, महत्त्वाची सूचना आहे. उमेदवाराचा स्वतःच्या स्वहस्ताक्षरातील म्हणजे स्वतः लिहिलेला अर्ज रोजगार महास्वयंवर नोंदविलेल्या मोबाईल क्रमांकासह असायला पाहिजे. 2. आश्रमशाळेच्या आवारात राहणे बंधनकारक राहील. तर ज्यांना कुणाला राहण्याची सवय नाही अशांनी विचारपूर्वक अर्ज सादर करायचा आहे. आश्रमशाळेच्या आवारात राहणे बंधनकारक या ठिकाणी राहणार आहे किंवा राहील. 3. मूळ कागदपत्रांसह मुलाखतीच्या दिवशी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. ज्या दिवशी मुलाखत आहे त्या दिवशी मूळ कागदपत्रांसह म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंटसह, दस्तावेजासह मुलाखतीच्या दिवशी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे किंवा राहावे लागेल. तरी पात्र उमेदवारांनी आपला अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या माननीय अध्यक्ष, परिवर्तन विद्या प्रसारक संस्था, धुळे संचलित विजाभज प्राथमिक आश्रमशाळा, जनतानगर, शिंदखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या नावाने पाठवावं. तर पात्रताधारक उमेदवारांनी किंवा पात्र उमेदवारांनी आपला अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत माननीय अध्यक्ष, परिवर्तन विद्या प्रसारक संस्था, धुळे संचलित विजाभज प्राथमिक आश्रमशाळा, जनतानगर, शिंदखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या नावाने अर्ज पाठवायचा आहे किंवा पाठवावा. मुख्याध्यापक, विजाभज प्राथमिक आश्रमशाळा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. अध्यक्ष, परिवर्तन विद्याप्रसारक संस्था, धुळे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार जाहिराती पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.